गेल्या काही काळापासून भटक्या कुत्र्यांबद्दल सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाबद्दल गदारोळ माजला होता. त्यामुळे समाजात दोन गट पडलेले पाहायला मिळाले होते. यामुळे अनेक लोकांना त्रासही सहन करावा लागला होता. एका डॉग फीडरला एका माणसाने पाठीत काठी मारल्याचा आणि नंतर तो रडत असल्याचाही व्हिडिओ व्हायरल झाला होता. तसं पाहायला गेलं तर मुक्या प्राण्यांची काळजी घेणं हे प्रेम आणि करुणेचं काम आहे. पण जे लोक ही कामं करतायत त्या लोकांना समाजात राहताना काय काय अडचणी येत आहेत, कसला मानसिक त्रास सहन करावा लागतोय, याची काही उदाहरणं आपण या व्हिडिओतनं पाहणार आहोत. पहिलं उदाहरण आहे दिल्लीतल्या चंचल शर्माचं. दिल्लीतल्या आझादपूरच्या गल्लीत चंचल शर्मा एका पिल्लाला वाचवण्यासाठी गेली तेव्हा लोकांनी तिला घेरलं. कुत्र्यांना वाचवतेस, माणसांना नाही, असं म्हणत त्यांनी तिचे कपडे ओढले आणि तिला ढकललं. ती कशीबशी आपला जीव वाचून तिथून परतली. कुत्र्यांची काळजी घेत असल्याने तिचं लग्नही मोडलं होतं. तिच्या होणाऱ्या जोडीदाराने सांगितलं होतं की कुत्र्यांवर इतका पैसा खर्च करतेस, तो पैसा वाचव आणि आपल्या मुलांच्या भविष्याचा विचार कर. त्यामुळे संतापून तिने साखरपुडा मोडला. आता लोक तिला टोमणे मारतायत. तिला कुत्र्यांबरोबरच सुख मिळतं, मग ती लग्न कशाला करेल, असे टोमणे लोक मारतायत. चंचल दररोज 450 भटक्या कुत्र्यांना खायला घालते, ज्यावर ती महिन्याला 3 लाख रुपये खर्च करते. आणि फक्त याच कारणांमुळे तिचे नातेवाईक आणि तिचे शेजारी तिच्यापासून दूर राहतात. चंचल सांगते, माझे कुत्रे ज्यावेळी मला प्रेमाने चाटतात तेव्हा लोक म्हणतात तिला कुत्र्यांकडूनच समाधान मिळतं, लग्नाची काय गरज. हे ऐकून तिला वाईट वाटतं. ती 6 वर्षांपासून भटक्या कुत्र्यांची काळजी घेते आणि एक NGO चालवते, जिथं 450 कुत्र्यांची देखभाल ती करते. तिच्या घरात शेल्टर होम आहे. कुत्र्यांचे भिंतीवर पोस्टर लावलेत आणि कोणताही कुत्रा बांधलेला नाहीये. चंचलला आधी कुत्र्यांची भीती वाटायची, पण तिच्या वडिलांनी एक पिल्लू आणलं तेव्हा तिची कुत्र्यांशी जवळीक वाढली आणि रस्त्यावरच्या कुत्र्यांचा तिला लळा लागला. तिने कुत्र्यांसाठी घरातच खोली बनवली, पण शेजारच्यांनी तिला धमकावलं. एकदा 60-70 लोक घरात घुसले आणि कुत्र्यांना मारण्याचा प्रयत्न केला. तिने अडवल्यावर तिला मारहाण झाली. पोलिसांनी कारवाई केली नाही, पण कोर्टात गेल्यावर एका तरुणाला तुरुंगवास झाला. 2019मध्ये तिचा साखरपुडा मोडला, कारण जोडीदाराने तिला कुत्र्यांवर खर्च करण्यापासून थांबायला सांगितलं होतं. ती स्टॉक मार्केटमधून कमावते आणि सगळा पैसा कुत्र्यांवर खर्च करते. चंचल म्हणते, ही माझी मुलंच आहेत, एखादा गेला की खूप दुःख होतं. एका कुत्र्याच्या मृत्यूने तर ती डिप्रेशनमध्येही गेली होती. ती रोज 5-6 तास जेवणच बनवते. दूध, डाळी, अंडी असं त्यांचं जेवण असतं. कुत्रे आजारी पडले तर ती त्यांच्यावर उपचारही करते. रागीट कुत्र्यांबाबत ती म्हणते की काही वेळा त्यांच्या पिल्लांना गाड्या चिरडतात, म्हणून ते गाड्यांचा पाठलाग करतात. ते टाळण्यासाठी ती खिशात बिस्किटं ठेवण्याचा आणि प्रेमाने वागण्याचा सल्लाही देते. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाबद्दल ती म्हणाली, कुत्र्यांना दुसरीकडे हलवण्याच्या नावाखाली त्यांच्यासोबत क्रूर वागलं जातं. रस्त्यावरच्या कुत्र्यांना खायला घालणं गुन्हा आहे, त्यासाठी 50 रुपये दंड आहे, पण मारणाऱ्यांवर काहीही कारवाई होणार नाहीये. रेबीजबाबत ती सरकारला दोष देते, कारण लसीकरण वेळेवर होत नाही. एकदा 2 NGOजना 80 लाख रुपये मिळाले होते, पण फक्त 300 कुत्र्यांचं लसीकरण झालं, असाही तिचा आरोप आहे. तिचं सोशल लाईफ आता पूर्णपणे संपलंय. नातेवाईक येत नाहीत, शेजारी बोलत नाहीत, पण तिने आता एक आईवडील नसणारी मुलगी दत्तक घेतली, जी तिच्यासोबत राहतीये. तिचं काम ही मुलगी पुढे करेल असंही ती सांगतीये. दुसरं उदाहरण आहे संध्या रस्तोगी यांचं. लोक त्यांना कुत्र्यावाली आंटी किंवा वेडी म्हणतात. बिजनोरच्या संध्या रस्तोगी या 23 वर्षांपासून कुत्र्यांसाठी काम करतात.
त्यांनी MA MPhil केलं. सुरक्षेसाठी त्यांनी भोटिया कुत्री पाळली होती, पण ती मेली. तेव्हा त्यांनी रस्त्यावरच्या कुत्र्यांना खायला घालायला सुरुवात केली. त्यांनी शेल्टर बनवलं, पण लोकांनी तक्रार केली. 2014मध्ये कायमस्वरूपी शेल्टर त्यांनी बांधलं. त्या मांजरी आणि माकडांनाही आश्रय देतात, त्यामुळे लोक त्यांना वेडी म्हणतात. त्या म्हणतात, कुत्रे हे प्रेमाची भाषा समजतात, हिंसेची नाही. जोडीदार त्यांना हे काम करू देणार नाही या भीतीने त्यांनी लग्नच केलं नाही. अजून एक आहे, त्यांचं नाव आहे मानवी राय, ज्या 6 वर्षांपासून प्राण्यांसाठी काम करतात. लॉकडाऊनमध्ये त्यांना कॅनडाला जाण्याची संधी होती, पण त्या गेल्या नाहीत, कारण त्या प्राण्यांना त्यांची गरज होती. सध्या त्या 100 प्राण्यांना सांभाळतात, त्यामुळे लोक त्यांना वेड्यात काढतात. व्यवसायाने त्या होम स्टेजिंग डिझायनर आणि इमेज कन्सल्टंट आहेत, पण लोक त्यांना विचारतात की हाय प्रोफेशनल नोकरी सोडून कुत्र्यांच्या नादाला का लागल्यात. एकदा त्यांनी 4 कुत्र्यांना रेस्क्यू केलं, ज्यांना एका कारमध्ये 4 महिन्यांपासून बंद करून ठेवलं होतं. जेव्हा त्यांनी रेस्क्यू केलं तेव्हा काही NGOच्या लोकांनीच त्यांच्यावर हल्ला केला. त्यांना क्रूर ठरवलं, त्यांच्याविरुद्ध खटला दाखल झाला, कायदेशीर नोटीस पाठवली गेली आणि बलात्काराच्या धमक्याही देण्यात आल्या. त्यांनी पोलीस स्टेशनचे फेरे मारले आणि तणाव इतका वाढला की त्यांनी आत्महत्येचा विचार केला. त्यावेळी त्यांना समजलं की काही लोक समाजसेवा आणि प्राणी कल्याणाच्या नावाखाली सत्ता आणि पैसा कमवत आहेत. संतापल्यावर त्यांनी सोशल मीडियावर लाईव्ह येऊन लोकांना सत्य सांगितलं. त्यानंतर धमकावणाऱ्यांनी माघार घेतली, मेसेजेस डिलीट केले आणि फोन करणं बंद केलं. प्राण्यांसाठी काम करणाऱ्या आणि NGO चालवणाऱ्या कित्येक तरुण तरुणींची ही स्टोरी देशभरात आपल्याला पाहायला मिळते. बऱ्याच लोकांना भटक्या कुत्र्यांबद्दल भीती वाटते. बऱ्याचदा हे कुत्रे आक्रमक असतात आणि रोग पसरवू शकतात असा समज असतो. त्यामुळे जे लोक त्यांना सांभाळण्याचं किंवा NGOचं काम करतात त्यांचाही लोक टोकाचा तिरस्कार करतात आणि ही त्याचीच काही उदाहरणं आहेत. ही गोष्ट योग्य आहे की अयोग्य यावर तुमचं मत काय? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.